आगामी निवडणुकांमध्ये आदिवासी प्रतिनिधित्व वाढणार का? भाजपा जिल्हाध्यक्षांकडून अपेक्षा. पुसद तालुक्यात आदिवासी समाजाची लक्षणीय लोकसंख्या असूनही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये त्यांच्या प्रतिनिधित्वाची संख्या अपेक्षेइतकी नसल्याची भावना ग्रामीण भागात व्यक्त होत आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा अधिक तीव्र झाली असून आदिवासी समाजाला अधिक संधी मिळावी अशी मागणी विविध स्तरांतून पुढे येत आहे. भारतीय जनता पार्टीच्या पुसद जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरती फुपाटे या स्वतः आदिवासी समाजातील असल्याने त्यांच्या नेतृत्वाकडून या विषयात सकारात्मक पुढाकार घेतला जाईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. उमेदवारी वाटपाच्या प्रक्रियेत आदिवासी समाजाला न्याय्य स्थान देणे तसेच राखीव रोस्टर संदर्भात आवश्यक पाठपुरावा करणे यासाठी नियोजनबद्ध प्रयत्न व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. ग्रामीण भागातील कार्यकर्ते व नागरिकांमध्ये अशी भावना आहे की स्थानिक पातळीवर आदिवासी नेतृत्व बळकट झाल्यास विकास कामांमध्ये त्या समाजाच्या प्रश्नांना अधिक प्रभावीपणे वाचा फोडता येईल. त्यामुळे आगामी निवडणुकीत आदिवासी समाजातील सक्षम व कार्यक्षम उमेदवारांना संधी देण्याबाबत जिल्हाध्यक्षांनी ठोस भूमिका घ्यावी अशी चर्चा रंगली आहे. पुसद तालुक्यातील सामाजिक रचनेचा विचार करता आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व वाढविणे ही केवळ राजकीय बाब नसून सामाजिक समतोल राखण्याच्या दृष्टीनेही महत्त्वाची बाब मानली जात आहे. दरम्यान गाव पातळीवर दबक्या आवाजात अशीही चर्चा ऐकू येत आहे की जर यावेळी आदिवासी समाजाला अपेक्षित नेतृत्व व प्रतिनिधित्व मिळाले नाही तर समाजामार्फत नेतृत्वावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली जाऊ शकते. या चर्चेमुळे या विषयाचे गांभीर्य अधिक वाढले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे भारतीय जनता पक्षाची भूमिका नेहमी आदिवासी समाजाबद्दल सकारात्मक राहिली आहे. परंतु स्थानिक नेतृत्वाने दुसऱ्या कोणत्या आदिवासी समाजाच्या लोकांना पाठबळ दिले आणि ते पुढे गेले तर आपला पत्ता कट होऊ शकतो या भीतीपोटी आदिवासी समाजाच्या उभारणाऱ्या नवीन नेतृत्वाला दाबण्याचा प्रयत्नही केला गेला असल्याचेही बोलले जात आहे. आता बघू आगामी निवडणुकीदरम्यान काय बघावयास मिळते.